नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे मनपा निवडणूक लढणार आणि जिंकणार या मालिकेमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मनपा निवडणुकीचे वारे सर्वत्र फिरायला लागले आहे आणि पुणे शहराच्या पूर्व भागातील मांजरी बुद्रुक परिसरातील आजी माजी लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते निवडणुकीत उतरण्याची तयारी करत आहेत. या सर्वांमधून एका तरुण तडफदार युवा जनसेवकाने उमेदवार या नात्याने हडपसरच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. अमरदादा घुले यांच्या रूपाने शिवसेना पुणे जिल्हा उपप्रमुख, नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांचे शासन नियुक्त नगरसेवक म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवणारे Amar Ghule यांची माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार, शिवसेना पुणे शहर प्रमुख, हॅट्रिक नगरसेवक नाना भानगिरे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख आहे. झपाट्याने शहरी नागरीकरण वाढत चाललेले असताना मांजरी बुद्रुक केशवनगरचा परिसर सोयी सुविधांपासून वंचित आहे. नाना भानगिरे यांच्या माध्यमातून Amar Ghule यांनी नागरी विकास कामांकरता मुख्यमंत्री निधीतून कोट्यावधींचा निधी खेचून आणला. केशवनगर परिसरात एकीकडे 20 कोटी रुपयांची विकास कामं तर मांजरी बुद्रुक परिसरातही 20 कोटी रुपयांची कामे आज पूर्णत्वास गेलेली आहे. यामध्ये गल्लोगल्ली कॉन्क्रीट आणि डांबरीकरणाचे अंतर्गत रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, पाण्याच्या लाईन्स, वॉल बसवणे आदी नागरी मूलभूत सुविधांची कामं केशवनगर, झेड कॉर्नर, मांजरी बुद्रुक, महादेवनगर, गोपाळपट्टी, मोरे वस्ती आणि सभोवतालच्या परिसरात राबविण्यावर लोकसेवक Amar Ghule यांनी भर दिला. या विकास कामांना स्वखर्चातून केलेल्या कामांचीही जोड Amar Ghule यांनी दिली. महादेवनगरला 50 लक्ष खर्चाची ड्रेनेज लाईन झाली. Amar Ghule यांच्या माध्यमातून स्मशानभूमीत सोयी सुविधा झाल्या. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा परिषदेच्या 4 शाळांचे रूप बदलून दाखविले. रंगरंगोटी, फरशी बसविणे ही कामे शाळांमध्ये झाल्याने शिक्षक विद्यार्थी सुखावले. मनपाचे मोफत पाण्याचे टँकर तहानलेल्या जनतेकरता सुरू झाले Amar Ghule यांच्या प्रयत्नातनं. मांजरी बुद्रुक पोलीस चौकीचे स्वखर्चातून रंगरंगोटीचे काम Amar Ghule यांनी केले. खड्डेमुक्त अभियान राबवताना रस्त्यांवरील खड्ड्यांना बुजवण्याचे कामही झाले. कचरामुक्त स्वच्छ परिसर हे अभियान यशस्वी होण्यासाठी Amar Ghule यांनी ठिकठिकाणी फ्लेक्स लावून परिसरामध्ये जनजागृती केली. आज मांजरी बुद्रुक केशवनगरमधील जनसामान्यांमध्ये काम करणारा शिवसेनेचा जनसेवक ही प्रतिमा Amar Ghule यांची निर्माण झालेली आहे. या विकास कामांमुळेच एकीकडे कोट्यावधी रुपयांची कामे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली Amar Ghule यांनी आपल्या परिसरात राबवली, तर दुसरीकडे शिवसेना तळागाळात मजबूत करण्याचे कामही केले. तब्बल 42 शिवसेना शाखांचा शुभारंभ करून हजारो जणांची शिवसेना सभासद नोंदणी करून त्यांनी शिंदे शिवसेनेचा झंझावात आपल्या परिसरात सुरू ठेवला आणि याची दखल शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, परिवहन मंत्री भरत शेठ गोगावले, पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांच्यासह दिग्गज नेत्यांनी घेतली. त्यांना शाबासकीची थापही दिली. मागील काळात मांजरी बुद्रुक आणि केशवनगर ग्रामपंचायतीलाही जमली नाहीत अशी कोट्यावधींची विकास कामं Amar Ghule यांनी राबवली. त्यामुळे जनता भक्कमपणाने त्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. मांजरी बुद्रुक केशवनगर परिसरातून त्यांनी मनपा निवडणुकीची जोरदार तयारी केलेली आहे. त्यामुळे आज हडपसरच्या राजकीय वर्तुळात मांजरी बुद्रुक केशवनगर परिसरातून मनपा निवडणुकीच्या रिंगणात शिवसेनेचा लोकप्रिय तगडा उमेदवार Amar Ghule यांच्या रूपाने उतरणार आणि पक्षवाढीचे कार्य, विकास कामं त्यांच्या सोबत असल्याने, कार्यकर्त्यांचे भक्कम जाळे पाठीशी असल्याने त्यांची उमेदवारी फिक्स असणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे आणि त्यामुळे राजकीय हालचालींना देखील वेग आलेला आहे. रोखठोक संत पंढरी न्यूज, पुणे.